नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या आपल्या यूट्यूब चॅनलवर आप सर्वप्रथम स्वागत. आणि आज शेतात लावायचं आहे लसूण, तर त्याच्यासाठी बघा हा गावरान घरचाच लसूण आम्ही आणला आहे. आणि लसूण कसं की लावायचं जर म्हटलं तर चायनाचा सुद्धा असतो, परंतु चायनाचा लसूण जास्त दिवस टिकत पण नाही आणि त्या लसणाला जास्त जो वास असतो तो पण कमी आणि पाकळ्या खूप मोठ्याल्या असतात. त्याच्या पाकळ्या बघा अशा छोट्या छोट्या आहेत, परंतु एकदम असा सुगंध येतो आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी या लसणानं बनती. तर म्हटलं आता लगेच आपण लसूण सोयाबीनचं शेत रिकामं झालं तर लसूणसुद्धा टाकून घ्या. तर हा फोडायला अवघड जाईल म्हणून थोडा वेळ असा पांगून दिला आहे आणि नंतर याच्या पाकळ्या पाकळ्या बनवून आम्ही काही हा लसूण हाताने लावत नाही, थोडाफार लावतो, पण बाकीचा जो आहे तो तो रोटरनंच फेकून देतो आणि कालवतो सुद्धा. तर अशा पद्धतीने आज लावायचा आहे लसूण. तर चला मग आता आपण तयारी करू, आता लसूण सुद्धा फोडायचा आहे.
तर हे बघा मंडळी, हा लसूण थोडा वेळ असा पांगून दिला उन्हात, कारण की आपल्याला या पाकळ्या फोडायला सोप्या जाईल. नाही तर आता पावसामुळे थोडा वातड झाल्यामुळे अगदी गाठे जे आहेत ते पूर्ण असे फुटत नव्हते आणि त्यामुळे जवळजवळ अर्धा तास आता उन्हात असा वाळू घातला आहे एका फट्ट्यावर आणि नंतर हे गाठे आपल्याला फोडून घ्यायचे आहे. तर आपण सुद्धा असंच करायचं की थोडा वेळ जर आपण असं हे लसूण असा पांगून दिला उन्हात तर नक्कीच गाठे फोडायला आपल्याला सोपे जाणार आहेत. तर ते बघा आता थोडेफार वाळ्यामुळं की हे असं फोडायला सोपं चाललं. आणि कसं की लसण आपल्याला जो लावायचा असतो तेव्हा अशा पाकळ्या पाकळ्या बनवून घ्यायच्या, तर म्हणून हे गाठे पूर्ण असे फोडून घ्यायचे आहे. तर फोडायला खूप असं कठीण या ठिकाणी चाललं होतं, परंतु वाळ्यामुळे नक्कीच सोपं पडतं, तर त्याच्यामुळे असं पटापट गाठे हे फुटत होते. तर आपण सुद्धा असंच करायचं आहे आणि आपला लसूणसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला बियासाठी दुरुस्त करायचं आहे. आणि म्हटलं घरी जर आपण हे केलं तर खूप कचरा वगैरे होईल म्हणून शेतातच नेलं. आणि बघा आमच्या शेतात असं मोठं आंब्याचं झाड आहे आणि सावलीसुद्धा होती. तर थोडा वेळ वावरातच असं ह्या ज्या जुड्या होत्या त्या पांगून दिल्या आणि असं ह्या फोडूनसुद्धा घेतल्या आहे. तर ते बघा खूप असं हात पण दुखत होते, तर मोजे घालून मी लसण फोडत आहे.
तर अशा पद्धतीने सुरू आहे हा लसण दुरुस्त करणं. तर आता कसं की याच महिन्यात हा लसण जर टाकला तर चांगल्या प्रकारे पोसत असतो ना, आणि थंड जर सुटली तर थंडी लसणाला खूप गरजेची आहे ना. आता थोडी थोडी थंडी पण सुटायला लागली, तर म्हणून आता लसणाचा कालावधी अगदी जवळ आला आहे. तर म्हटलं दिवाळीच्या आधी आपण ही तयारी करून घेऊ, कारण सोयाबीन वगैरे पूर्ण आता सोंगणं झाले आहे. सोयाबीन काढणं अजून बाकी आहे, परंतु लसणाचे आता हे कामं थोडंफार करून घ्या म्हटलं. तर अशा पद्धतीने घेतला होता पूर्ण हा लसूण फोडून आणि हा जो कचरा आहे तर तो सुद्धा वरचा वरचा असा घोळून घेतला. म्हटलं हा साईडला एका ठिकाणी टाकून पेटून द्या. तर पूर्ण कचरा एका ठिकाणी हा जमा करून घेतला आणि लसणाच्या ज्या पाकळ्या आहे, कचरा आहे, तर ते पण आता आपल्याला घ्यायचं आहे उपणून. कारण उपणून घेतल्यानंतर कसं की पाकळ्याच्या बाजूला राहतील आणि कचरा हा उडून जाईल वाऱ्यानं. तर अशा प्रकारे लसण सुरू आहे इकडे असं उपणं. तर शेतात खूप अशी हवासुद्धा लागते आणि कचरा वगैरे शेतात पडून जातो. तर म्हणून म्हटलं चला आता शेतातच आपण लसूणसुद्धा दुरुस्त करून घेऊ आणि लगेच या ठिकाणी टाकून पण आजच द्यायचं आहे. तर अशी इकडे आमचा लसण दुरुस्त करणं चालू आहे. तर खरोखर मंडळी, आपल्याला जर लसण लावायचं असेल तर आपण गावरान लसण लावायचा आणि थोडाफार चायनाचं सुद्धा लावायचा असला तर लावू शकतो, परंतु जर घरी खायसाठी जर म्हटलं तर हा गावरानच लसण लावायचा, टिकतो पण खूप दिवस आणि या लसणाचा सुगंध पण जास्त येतो, भाजीसुद्धा टेस्टी बनते. तर म्हणून आम्ही दरवर्षीच हाच लसण लावतो. तर ते बघा, हा उपणून झाल्यानंतर याच्या ज्या जोड पाकळ्या आहेत तर त्या दिसायला लागल्या, नाही तर त्या कचऱ्यामुळे त्या जोड पाकळ्या काही दिसत नव्हत्या. आणि ज्या जोड जोड पाकळ्या आहेत त्या पण आपल्याला एक एक सेपरेट करून घ्यायची आहे, कारण एकच पाकळी लसणाची छान प्रकारे उगून येत असते आणि दोन जरी पाकळ्या असल्या तर कसं की लसण हा चांगला गाठा बनत नाही, म्हणून पूर्ण हे उपणून घेतलं. आणि आता ह्या ज्या पाकळ्या होत्या दोन दोन, तर त्या एक एक या ठिकाणी फोडणं सुरू आहे. तर अशा पद्धतीनं हा लसूण व्यवस्थित प्रकारे आपल्याला दुरुस्त करून घ्यायचा. आता आमच्या शेतकरी बांधवांना तर नक्कीच सांगायचं काम नाही, परंतु लसण टाकण्याची सुद्धा पद्धत व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण कसं की वाफे करून लसण लावायला खूप वेळ पण जातो आणि वाफे करणं काही सोपे नाही लसणाचे. त्यामुळे नक्कीच आम्ही दरवर्षी जसा लसण लावतो तर तसंच व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. तर खरोखर मंडळी, इतकं सोपं पद्धतीनं हा लसण टाकायचा की आपण ह्या ज्या पाकळ्या बनवल्या होत्या तर पूर्ण अशा फेकून दिल्या आणि नंतर रोटरनं हे कालवा फेकून दिला आणि त्यानंतर रोटरनं असं कालवून दिलं आणि खरोखर खूप छान प्रकारे याच्यात मातीसुद्धा तयार झाली होती. आणि या मातीमुळे काय होतं की लसण आपला चांगल्या प्रकारे पोसवतो आणि पतला पतला निघतो, त्यामुळे गाठा पण अलगद नंतर उपटायला सोपा, काढताना सुद्धा सोपा जाणार आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने आपण लसण लावायचं, जास्त काही बेजार व्हायचं काम नाही. खूप छान पद्धतीने हा लसणसुद्धा उगून येतो आणि स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं. तर इतकी सोपी पद्धत आहे. आणि खरोखर मंडळी, हा जो लसण आहे याच्यात छान प्रकारे अशी माती झाल्यामुळे लसणसुद्धा व्यवस्थित असा पोसावला जातो. तर बघा, आपण सुद्धा अशा पद्धतीने यावर्षी तरी लसण टाकून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.